तुमची ओळख सर.
मी सोनिया साखरे, अरण्येश्वर, पुणे इथून बोलते.
ताई, प्रभाग क्रमांक माहिती का तुम्हाला?
हो, प्रभाग क्रमांक 36.
ताई, इथं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना आणि सर्व पक्षीय निवडणूक सुरू आहे, तर तुम्हाला काय माहिती आहे आणि तुम्हाला काय वाटतं?
आमच्या प्रभाग क्रमांकाचे 36मधले आबा बागुल हे आता धनुष्यबाण ह्यांचं चिन्ह आहे, त्या ह्याच्यातून ते उभारलेले आहेत.
शिवसेना पक्ष.
शिवसेना पक्षातून. तर ते आम्हाला म्हणजे त्यांना कोण ओळखत नाही ह्या प्रभागामध्ये. त्यांनी खूप कामं केली तिथली आणि ई लर्निंग शाळा असू दे, आम्हाला जास्त ओळख सांगू का, पूरग्रस्ताच्या वेळेस म्हणजे खूप पुराच्या वेळेस मदत खूप केलेली आहे आम्हाला.
अर्ध्या रात्री ते धावून आले आहेत आमच्यासाठी.
म्हणजे एक रात्र रात्रभर म्हणजे जागून आठवडाभर त्यांना म्हणजे झोप नाही, त्यांनी तहान भूक काही बघितलं नाही. वस्तीतल्या लोकांना कुणी कुणी का असं त्यांच्या सगळेच धावून आलेत ते.
त्यांची पूर्ण फॅमिली आमच्या सोबत होते. जेव्हा आम्हाला पुरामध्ये पाण्यात अडकलं होतं तेव्हा आम्हाला त्यांनी रात्रभर त्यांच्या ई लर्निंग स्कूलमध्ये आम्हाला जागा दिली, तेवढ्या रात्रीचा मसाले भात दिला आणि आम्हाला तिथं खूप खूप गरज होती तेव्हा त्यांनी सगळ्या परिवारांनी आम्हाला सहकार्य केलं.
म्हणजे थोडक्यात जो आपल्या संकटात धावून येतो.
हो, म्हणजे जेव्हा गरज होती तेव्हा ते आम्हाला धावून आलेले.
तुम्ही निम्म्या रात्रीत फोन करा त्यांना, कधीही करा, एनी टाइम. त्यांची family any time available असते.
family any time
त्यांची मुलं, ते स्वतः कधीच असं म्हणजे आम्हाला असं म्हणजे खूप सपोर्ट आहे त्यांचा.
गाड्यांमध्ये घेऊन आलेले. ठेवलं रात्रभर.
आणि आज सांगू का, खूप गरिबांच्या मुलांना शिक्षण ई लर्निंग मधून फ्रीमध्ये आहे. जेवण हे सगळं आज म्हणजे बाहेर गेलं तर नाही एवढ्या सोयी, त्यांनी खूप सोयी केल्यात. प्लस वृद्ध नाहीत का लोक किंवा गरिबांच्या असं त्यांना की कुठं त्यांचे मुलं नेऊ शकत नाहीत ट्रिपला, तर त्यांनी ते काम केलेलं आहे. आज कितीतरी म्हणजे आता लाखो झाले असतील लोक, त्यांना आज फ्रीमध्ये काशी, रामेश्वर, ज्योतिर्लिंग सगळं फिरवलंय त्यांनी.
शिर्डी.
एक रुपयाही न घेता सगळं खाणं पिणं सगळं त्यांचं एनी टाइम. तिथनं जर काय झालं तर तिथनं परत तिथपर्यंत आणणं करणं, वेळप्रसंगी धावून आलेले ते भरपूर. असं खूप म्हणजे केलंय. काय कामाची तुम्ही म्हणजे अगणित काम आहेत त्यांची, सांगू शकत नाही.
काम करणारा माणूस.
माणूस काम कर. आज तुम्ही कुठेही जावा, लहान मुलांना जर विचारलं ना, आबा आबा म्हणणार, बागुल पण नाही, आबा आमचे आहेत, आबा आमचे आहेत, असं करणार सगळेजण. म्हणजे खूप आहेच. आम्ही आता सगळ्यांकडनंच ऐकतो ना, आमच्या प्रभागामध्ये ते खूप काम करतात. त्यामुळे प्रश्न
काय मग लोकांना आव्हान करणार तुम्ही?
काय नाही, म्हणजे असं जो माणूस काम करतो त्याला तुम्ही मत द्या, बरोबर का नाही? म्हणजे तो अर्ध्या रात्री देतोय त्याला सोडून म्हणजे बाकी तुमचं काही असू दे, पण आपल्या प्रभागावर लक्ष द्या, बस एवढंच.